सांगली येथे महाशिवरात्री निमित्त व द्राक्ष दिनानिमित्त फळमहोत्सवास प्रारंभ. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुणे सांगली विभाग तसेच सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने महाशिवरात्री व द्राक्ष दिनानिमित्त फळमहोत्सव दोन हजार सव्वीसचा उद्घाटन सोहळा काल चौदा फेब्रुवारी दिवशी पार पडला. खासदार विशालदादा पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, महापौर धीरज सूर्यवंशी, उपमहापौर गजानन मगदूम, विधानसभा आमदार रोहित पाटील, बसवराज माळी यांच्या शुभ हस्ते फळांचे पूजन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाची प्रस्तावना फळमहोत्सव समितीचे सचिव रवींद्र मुडे यांनी केली. हा फळमहोत्सव सांगली येथील कच्छी जैन भवन, राम मंदिर कॉर्नर या ठिकाणी ठेवण्यात आला. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा फेब्रुवारीपर्यंत या कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी रोज विविध उपक्रम देखील ठेवण्यात आले आहेत, असे रवींद्र मुडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
चित्रकलेचं स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि चित्र
आपल्याला बळ विविध सुंदर फळांचं निसर्ग देवतेनं दिलेलं हे अनमोल असं आपल्याला खऱ्या अर्थाने एक देणगी आहे. आणि अशा द्राक्ष आहेत, विविध प्रकारची द्राक्ष आहेत, फळं आहेत आणि या फळांचं पूजन या ठिकाणी होईल. सन्माननीय महापौर माननीय धीरजजी सूर्यवंशी या ठिकाणी हळद कुंकू प्रदान करून विविध फळांचं शानदार पूजन होतोय आणि अत्यंत सुंदर असा हा क्षण आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या मातीमधून उगवलेली ही फळं आहेत त्या मातीमधून आपण उगवलो, त्या मातीचं ऋण खऱ्या अर्थाने व्यक्त करणं आणि नैसर्गिक फळांचं खऱ्या अर्थाने
निमंत्रित पाहुणे माननीय विशालदादा पाटील खासदार, त्याचबरोबर माजी खासदार माननीय संजय काका पाटील आणि या ठिकाणी महापौर धीरज सूर्यवंशी साहेब माननीय आणि उपमहापौर माननीय गजानन मगदूम साहेब या ठिकाणी आपल्या विनंतीस मान देऊन आलेले आहेत. त्यानंतर कृषी अधिकारी मासोळी साहेब या ठिकाणी.
करा. हा तरी चालेल, हातात घेतली तरी चालते. हा समोर घ्या, पेरू आहे, चिक्कू आहे, केळी आहेत, एक एक फळ घ्या हातात आणि या फळांचं दर्शन. सुंदर अशा आजच्या फळ महोत्सव दोन हजार सव्वीस महाशिवरात्री द्राक्ष दिनानिमित्त मान्य पैलवान धीरज सूर्यवंशी मान्यवरांचं उपमहापौर.
थॉम्सन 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 ते नाशिकमधून आणलं. हा, नाशिक.
मार्केटिंगला खूप पैसे जातात कुठलाही हे.
थॉम्सन आहे, थॉम्सन आहे सर.
हा, फ्लेम आहे.
एक सगळ्यात जास्त मोठी व्हरायटी पंढरपूरला, कासेगावला अण्णांनी आणली होती ना ती.
पुढे जा.
तुम्ही
जा.
काय बडीशेप फ्लेवर करतो बघूया.
हा सोड.
सूट कुठं आहे बघा, ती घेतली. वाढू द्या एकदा.
नमस्कार सर.
काय चाललंय?
एक सर वेगळा विषय आपल्याला बघायला मिळाला सर. हे जगातल्या अनेक टपाल खात्यानं फळांच्या वरती तिकीट काढले. काही लोकांना माहिती नाही.
हो.
मुळे साहेबांनी मला संधी दिली आणि अं, सर हे जगातल्या पहिल्या तिकिटाची पहिली सर. आपण पोस्टात जातो, पाच रुपये तिकीट घेतो, पण त्याचा इतिहास काय काही लोकांना माहिती नाही. इंग्लंडमध्ये पहिलं तिकीट काढलं पेनी ब्लॅक या नावाने.
हा.
आज त्याची किंमत जवळ चार ते पाच लाख रुपये.
कशा त्या तिकिटाची.
आणि हे माझ्याकडे आहे सर. हे जवळ दीडशे ऐंशी वर्षापूर्वी तिकीट आहे. त्याच्यानंतर भारताने काढलं अठराशे चोपन्न तेव्हा तिथलाच सुरुवात. आणि हे फळांच्या वरती सर आपल्याला काही फळं येत नाही, पण ते जगातली अनेक पोस्ट खात्याने त्याची दखल घेऊन त्याच्यावरती तिकीटं काढली. हे रोलँड हेल्थी यांनी संकल्पना त्या मांडली.
जाऊ.